नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत संकष्ट चतुर्थी पूजाविधी महत्त्व आणि कथा. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणतात. साधारणपणे एक वर्षात 12 आणि अधिक मास असल्यास 13 संकष्ट चतुर्थी येतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत महिला आणि पुरुष करू शकतात. काही जण संकष्ट चतुर्थीला मिठाची चतुर्थी करतात, तर काही जण पंचामृत चतुर्थी करतात. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महानैवेद्य दाखवतात. यासाठी मोदक करण्याची पद्धती आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा कालावधी आमरण 21 वर्ष किंवा 1 वर्ष असा आहे. आता आपण पाहू ह्या व्रताची पूजाविधी. संकष्ट चतुर्थीला सकाळी आंघोळ झाल्यावर गणपतीची पूजा करावी. दिवसभर उपवास करावा. पूजा करताना लाल रंगाचे वस्त्र धारण करणे शुभ मानले जाते. पूजा करताना मुख पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे असावे. हातात पाणी, अक्षता आणि फुलं घेऊन व्रत संकल्प घ्यावा. नंतर पूजास्थळी एका चौरंगावर गणपतीची प्रतिमा स्थापित करावी. गणपतीला सिंदूर अर्पण करावे. गणपतीला फूल, अक्षता, चंदन, धूप, दीप आणि शमीची पानं अर्पण करावी. तुपाच्या दिव्याने आरती करावी. गणपतीला दुर्वा अर्पण कराव्या. मोदक आणि लाडवाचा नैवेद्य दाखवावा. नंतर गणेश मंत्र जपावे. रात्री चंद्राला अर्घ द्यावे. नंतर गणपतीला दुर्वा अर्पित कराव्या आणि नैवेद्य दाखवावा. श्री गणेशाला दुर्वा अर्पित करताना ओम गण गणपते नमा मंत्राचा जप करावा. व्रतकथा वाचावी. शेवटी सर्वांना प्रसाद वितरित करून चंद्रदर्शन घेऊन व्रत सोडावे. संकष्ट चतुर्थीची कथा. प्रत्येक व्यक्तीला चार प्रकारची संकटे असल्याचे मानले जाते. प्रसूतीजन्य, बाल्यावस्था, मरणात्मक आणि यमलोकगमन या चार संकटातून मुक्त होण्याकरता संकष्ट चतुर्थीचे व्रत सांगितले गेले आहे. हे संदर्भ श्री गणेश कोश यामध्ये आढळतो. यानुसार ब्रह्मदेव पृथ्वीच्या निर्मितीकरता ध्यानस्थ बसले असताना निर्मितीचे कार्य ध्यानी येईना. तेव्हा ब्रह्मदेवांना आकाशवाणीने सांगितले की अभिमानाचा त्याग करून निर्मितीच्या कार्याला लागावे आणि मंत्राचा ओंकार लावावे. तेव्हा विधात्याने मंत्र म्हणायला सुरुवात करताच एक महाप्रकृती निर्माण झाली.
या प्रकृतीला योगमाया असे म्हणतात. या योगमायेने श्री गणेशाची 1000 वर्षापर्यंत तपस्या करून गणेशाला प्रसन्न केले. तेव्हा गणपतीने वरदान दिले की व्रतमाता, तुझे नाम नाम होईल आणि तुझे ठाई माझा जन्म होईल. कालमानाकरिता तिची निर्मिती झाल्यामुळे तिने ब्रह्मदेवाची आज्ञा घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली. त्यासाठी तिने तिथीरूप देह धारण केला. चार मुख, चार हात, चार पाय असे तिचे वर्णन येते. तिच्यापासून सर्व तिथी निर्माण झाल्या असे मानले जाते. चतुर्थी व्रत केल्यास सर्व संकष्ट होऊन संतुष्ट होऊन ऐहिक संकट निरसन करी असे प्रत्यक्ष गणेशाने सांगितले असल्याचे मानले जाते. धन्यवाद मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.